ताडोबाचा वाघ निघाला, नागोबा डोलाया लागला. नागपंचमी दिनीचं दुर्मिळ क्षण, व्हिडिओ होतोय व्हायरल. नागपंचमीला चक्क वाघोबाने नागाचा मान राखला असंच म्हणावं लागेल, असा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. ताडोबाच्या जंगलात सुमारे अर्धा तास वाघ आणि कोबराचा आगळा वेगळा सामना रंगला. वाघासमोर एक कोबरा सुमारे अर्धा तास फणा काढून अगदी समोरासमोर तशाच तोऱ्यात बसला होता. त्यामुळे जंगलाचा राजा वाघ आणि त्याला न घाबरणारा कोबरा सुमारे अर्धा तास एकमेकांसमोर होते. ताडोबातील बेलारा बफर झोनमध्ये काल संध्याकाळी ही घटना घडली. वाघ आणि कोबरा आमने सामने असल्याचं हे दृश्य नागपुरातील वन्यजीवप्रेमी नितीन घाटे यांनी चित्रित केलंय. व्हिडिओमध्ये वाघ आणि किंग कोबरा आमने सामने दिसत आहेत. कोणीही कोणावर हल्ला करत नाही, मात्र दोघांपैकी एकही मागे हटण्यास तयार नाही. दोघंही एकमेकांवर वर्चस्व मिळवण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसत आहे. दोन वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी या पद्धतीनं झुंज देत असल्याचा थरार प्रथमच पाहायला मिळत आहे. दोघांमधील या लढाईचा शेवट काय होतो हे पाहण्याची उत्सुकता व्हिडिओ दरम्यान लागत आहे. Bureau report, S B N Marathi, Nagpur.